अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुरुवार. सगळ्यांना, सगळ्या स्वामी भक्तांना, दत्त भक्तांना शुभ गुरुवार. आशा करते की आज स्वामींच्या सेवेमध्ये भरपूर रममाण असाल तुम्ही आणि भरपूर सेवा करायची आहेत आज. त्याचबरोबर आज मार्गशीर्ष गुरुवार आहे. आपला मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आज आहे आणि त्यातल्या त्यात गुरुपुष्यामृत योग हा अतिशय दुर्मिळ योग आज जुळून आलेला आहे. त्याच्यामुळे आज भरपूर माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंची आपल्याला सेवा करायची आहे. त्यातल्या त्यात आपल्याला आपल्या गुरूंची पण सेवा रोजची जी आहे ती नित्यसेवा पण सोडायची नाही, ती पण करायची आहे. उलट थोडी जास्त आज सेवा केली तरीही चालेल. तर आज गुरुपुष्यामृत योग अतिशय हा दुर्मिळ योग आलेला आहे मार्गशीर्ष गुरुवारी आणि त्यातल्या त्यात आज मार्गशीर्ष आपला महिना सुरू आहे आणि त्यातल्या त्यात मार्गशीर्षच्या गुरुवारीच गुरुपुष्यामृत योग आला आहे. त्याच्यामुळे अतिशय अतिशय हा संयोग जो आहे तो खूप प्रभावी संयोग आहे. आणि या दिवशी आपण सगळेजण गुरुपुष्यामृत योगाला किंवा मार्गशीर्ष गुरुवार असेल तर आपण माता लक्ष्मी श्रीहरींची श्रीहरी विष्णूंची पूजा सेवा साधना करत असतो, मंत्रस्तो मंत्रस्तोत्र पठण करत असतो. का तर सगळ्यांना वाटतं की माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये विराजमान व्हावं, तिचा आशीर्वाद आपल्यासोबत राहावा, आपले जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, अडलेली कामं आहेत, जे काही आपले म्हणजे इच्छा आहे त्या पूर्ण होण्यासाठी आपण माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चा साधना करत असतो. त्यातल्या त्यात मार्गशीर्ष गुरुवार आहे, त्याच्यामुळे आपण महालक्ष्मीची पण पूजा मांडणी कोणी सकाळी केली असेल, कोणी दिवसभरामध्ये करणार नसेल, कोणी संध्याकाळी करणार असेल. पण ही तर सेवा आपण करतो, पण त्यातल्या त्यात आज गुरुपुष्यामृत योग आलेला असल्यामुळे आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण की हा दोन हजार तेवीस मधला शेवटचा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला हा योग सोडायचा नाही आहे. आणि आज त्यातल्या त्यात इतकी अतिशय जास्तीत जास्त शंभर टक्के प्रभावी सेवा मी घेऊन आलेली आहे की ज्या सेवेमुळे तुमचे जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स असतील, जे काही तुमच्या आर्थिक समस्या असतील, म्हणजे तुमचं तुम्ही भरपूर कामाच्या ठिकाणी भरपूर काम करत आहात, भरपूर मेहनत घेत आहात, तुम्ही अक्षरशः ओव्हर टाइम करत आहात कामावरती, पण तुमच्या त्या कामाचं कोणी दखल घेत नाही आहे किंवा तुम्हाला जे प्रमोशन हवं आहे, जे तुमची म्हणजे म्हणजे तुमची जी कुवत आहे त्याप्रमाणे तुम्हाला तिथं कामाच्या ठिकाणी तुम्हाला व्हॅल्यू नाही आहे किंवा प्रमोशन मिळत नाही आहे कामामध्ये किंवा उत्पन्न वाढत नाही आहे, पगार वाढत नाही आहे, अशा काही गोष्टी असतील तर त्याच्यासाठी आजची सेवा भरपूर महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यातल्या त्यात तुमचे कुठे पैसे अडकलेले असतील, तुम्ही कुणी तरी कर्ज म्हणून पैसे दिले आहेत पण ते पैसे तो परत देत नाही आहे, कुठेतरी गुंतवले आहेत पैसे तिथून तुम्हाला पैसे येत नाही आहेत, त्यामुळे अडलेले पैसे असतील ते पर पैसे परत मिळण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय असणार आहे. त्यातल्या त्यात <clears throat> तुमची जी काही इच्छा असेल, असंच नाही की पैसा, पण जी काही इच्छा असेल तुमची ती सगळी इच्छा पूर्ण करण्यासाठी अतिशय प्रभावी सेवा ही करायची आहे गुरुपुष्यामृत योगापासून. आणि आज गुरुपुष्यामृत योग हा आहे गुरुवारी, त्याच्यामुळे आजपासून ही सेवा आपल्याला चोवीस दिवसांची ही सेवा करायची आहे. जे कोणी स्वामी भक्त जुने आहेत त्यांनी मा-, त्यांना माहिती असेल की चोवीस दिवसांची सेवा काय आहे. आपल्या केंद्रातूनच ही सेवा सांगितली जाते. आर्थिक प्राप्तीसाठी म्हणजेच आर्थिक म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे. आणि आजपासून जर ही सेवा आपण चोवीस दिवसापर्यंत जर केली तर खरंच सांगते खूप जणांना या सेवेचे अनुभव आलेले आहेत. तुम्हालाही याचा अनुभव घ्यायचा असेल, तुम्हालाही तुमचे आर्थिक प्रॉब्लेम जे काही आहे ते तुम्हाला <clears throat> संपवायचे असतील, तुम्हालाही कामाच्या ठिकाणी प्रमोशन हवं आहे, उद्योगधंद्यामध्ये बरकत होण्यास व्हावी अशी वाटत असेल किंवा तुम्हाला घरामध्ये लक्ष्मी लक्ष्मीचं आगमन व्हावं किंवा माता लक्ष्मीने आमच्या घरातून काढता पाया घेऊ नये, आर्थिक परिस्थिती सुधारावी, घरात सगळं सुख समृद्धी ऐश्वर सव धनधान्याने भरलेलं घर असावं, पण त्यातल्या त्यात जे काही लक्ष्मी घरात येईल त्याच्या मागे समाधान सुद्धा असावं. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये समाधान पण असायला हवं, कारण की आपण समाधान जर आपल्यासोबत ही जर गोष्टी असेल ना, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण समाधान जर मांडलं तर खरंच सांगते तुम्हाला म्हणजे म्हणजे असं कधीही तुम्हाला निराश वाटणार नाही किंवा दुःख वाटणार नाही की आपल्याकडे हे नाही आहे ते नाही आहे असं कधीच वाटणार नाही. जर तुम्ही दुसऱ्यासोबत कंपॅरिझन करायला गेले तर तुम्हाला प्रत्येक वेळेस तुम्ही कधीच खुश राहू शकणार नाही, सदैव दुःखीच राहताल. आहे त्या आपल्याकडे जी आहे त्याच्याकडे तुम्ही बघतच नाही आहे, तर फक्त दुसऱ्याकडे जे काही आहे त्याच्याकडेच बघत आहात आणि मग आपल्याकडे नाही आहे आपण ते बघून बघूनच आपण खुश राहत नाही. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी तर पाहिजे आहे, पण ही सेवा करताना आपला संकल्प इथे सेवा करायची आहे, त्याच्यामुळे संकल्प करतानाच आपल्या गुरूंकडे, आपल्या स्वामी महाराजांकडे किंवा माता लक्ष्मींकडे आपल्याला ज्या काही आर्थिक प्रॉब्लेम आहेत ते तर सांगायचेच आहेत, ते आपल्याला पूर्ण करून घ्यायचेच आहेत त्यांच्याकडून, पण त्यातल्या त्यात आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला समाधान सुद्धा मिळू देत, समाधान पण आम्हाला लाभू देत त्या, आणि जेणेकरून आमच्याकडे प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो समाधानकारकच असू देत, असं पण मागायचं आहे. चला तर आपल्याला तुम्हाला आता सेवा काय आहे ते सांगायला सुरुवात करते. प्रभावशाली सेवा आहे अतिशय, त्याच्यामुळे ही सेवा प्रत्येकाने करा. मी तर सांगेल खूप जणांना याचा अनुभव आलेला आहे आणि तुम्हालाही अनुभव जर घ्यायचा असेल, तुम्हाला तुमचे आर्थिक प्रॉब्लेम जर पूर्ण संपवायचे असतील तर नक्कीच ही सेवा आजपासून सुरू करा. जास्त काही अवघड नाही आहे, सगळी सेवा व्यवस्थित सांगणार आहे कशी करायची, काय सेवा पण करायची आहे त्या पण सांगणार आहे आणि त्यातल्या त्यात जे काही तुम्हाला अडचणी प्रश्न पडतात त्याचे सुद्धा तुम्हाला निरसन होऊन जाईल आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यातल्या त्यात सर्वात आधी जे अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पुष्य नक्षत्र ज्यावेळेस गुरुवारी येतं त्यावेळेस त्याला गुरुपुष्यामृत योग म्हटलं जातं. पुष्य नक्षत्र हे सत्तावीस नक्षत्रांपैकी अतिशय महत्त्वाचं आणि मुख्य नक्षत्र मानलं जातं. हा नक्षत्रांचा राजा म्हणून ओळखलं जातं आणि ह्या गुरुपुष्यामृत योगावरती आपण भरपूर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची सेवा करत असतो. कोणी कोणी लक्ष्मी खरेदी करतं म्हणजे सोनं चांदी वास्तू वाहन अशा भरपूर गोष्टी खरेदी करत असतं. म्हणजे जे काही शुभ तुम्हाला एखादी व्यवसाय तुमचा बंद पडला आहे ते तुम्ही परत सुरू करू शकता आज, किंवा एखादा उद्योगधंदा सुरू करू शकता, एखादं बुटीक काय असेल तुमची इच्छा असेल तर तुम्ही आजपासून सगळ्या शुभ कार्यांना सुरुवात करू शकता. तुम्हाला यशप्राप्ती नक्कीच मिळेल. पण त्यातल्या त्यात हा जो योग आहे तो विवाहासाठी योग्य नाही आहे, तो सोडला तर बाकी सगळ्या कार्यांसाठी हा योग जो आहे गुरुपुष्यामृत योग हा अतिशय प्रभावी मानलेला आहे. खूप छान आहे हा योग.
तर आपल्याला सेवा काय करायची आहे, तर आजपासून म्हणजे आज गुरुपुष्यामृत योग आहे, तर आता माझं तुम्ही दिवसभरामध्ये म्हणजे आज गुरुवार आहे, आज दिवसभरामध्ये तुम्ही एक म्हणजे तुम्हाला दिवस आज म्हणजे एक रोज आजपासून तुम्हाला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला आज एक गुरुपुष्यामृत योगावर चांदीचं निरांजन विकत आणायचं आहे आणि ती जी सेवा आहे ती चांदीच्या निरांजनात करायची आहे. आता मी ही सांगते आहे, पण चांदीच्या निरांजनात जर आज विकत घेतलं आपण आणि त्याच्यात जर ती सेवा केली सांगितली तर ती अतिशय प्रभावशाली असणार आहे आणि त्याचं तुम्हाला फळप्राप्ती पण चांगली होईल. पण हे असं आपल्याला सांगितलं जातं. आता प्रत्येकाची तर कुवत नसते की चांदीचं निरांजन घ्यावं. आता भरपूर भाव वाढलेले आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाची कुवत नाही आहे की चांदी सोनं खरेदी करण्याची. त्याच्यामुळे तुमच्याकडे चांदीचा दिवा नसेल, ज्यांची ऐपत आहे ते चांदीच्या दिव्यामध्ये सेवा करू शकतं, पण ज्यांची नाही आहे ते तांब्याचा तांब्याचा पितळा घेऊ श सॉरी तांब्याचा जो असतो दिवा तो घेऊ शकतं किंवा स्टीलचा दिवा घेऊ शकतं, चालेल. त्याच्यामध्ये जर ही सेवा केली तरीही चालेल. फक्त कसं असतं, आपली श्रद्धा आपली भक्ती महत्त्वाची आहे. आपण कशामध्ये सेवा करतोय, कशी म्हणजे काय गोष्टी घेऊन आपण सेवा करतोय किंवा पूजा करतोय ह्याला महत्त्व नाही आहे. आपल्या मनामध्ये भाव आहे, श्रद्धा आहे आणि ते जर असेल तर सगळी सेवा तुमची फलदायी ठरेल. असं नाही की म्हणजे तुमची भरपूर सेवा भरपूर सेवेला साहित्य घेऊन आलेले आहात, चांदीचे निरांजन सांगितले ते पण घेऊन आलात, उसनवारी करून म्हणजे कर्ज वगैरे काढून ते पण घेऊन आलात, पण तुमच्या मनामध्ये भावच नाही आहे, श्रद्धाच नाही आहे, तुमचं मन दुसरीकडेच भरकटत आहे ती सेवा करताना, तर त्याला काही अर्थ नाही, त्याचा काही तुम्हाला फळप्राप्ती पण होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला फक्त सगळ्यात प्रथम आधी तुमची श्रद्धा, मन एकाग्र करायचं आहे ही सेवा करताना, कारण की शंभर टक्के यांचा भरपूर जणांना अनुभव आलेला आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज सांगतात आपल्याला की असं आज गुरुपुष्यामृत योगावर चांदीचं निरांजन खरेदी करावं आणि त्याच्यामध्ये ही सेवा करावी. पण मी सांगेल की नाही तुमची ऐपत नाही, तुमचं म्हणजे थोडी म्हणजे म्हणजे कुवत नाही आहे तेवढं तुम्हाला चांदीचं निरांजन खरेदी करण्याची. तांब्याचा दिवा घ्या, चांदीचा दिवा घ्या, चालेल, पण मोठा घ्या घेताना जरासा, ज्याच्यामध्ये ही आपल्याला सेवा करायची आहे. तर आज गुरुपुष्यामृत योग आहे, आज दिवसभरामध्ये तुम्हाला एक वेळ ठरवायची आहे. तुम्ही सकाळी सेवा करू शकता, दुपारी किंवा संध्याकाळी. मी तर मला संध्याकाळी तर अतिशय उत्तम लक्ष्मी माता लक्ष्मीचा घरामध्ये प्रवेश करण्याचा हा वेळ असतो. नाही संध्याकाळी कोणाला शक्य तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा, पण आज जी वेळ ठरवणार आहात, आज ज्या टायमिंगला तुम्ही गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती सेवा करणार आहात त्याच टायमिंगला तुम्हाला येत्या चोवीस दिवसापर्यंत ती सेवा त्याच टायमिंगला करायची आहे. वेळेत आपल्याला बदलायची नाही, त्याच वेळेमध्ये बसून ती सेवा करायची आहे. जास्त काही अवघड नाही आहे, तुम्हाला तर कळून जाईल सांगेल त्यावेळेस. तर तुम्हाला दिवा घ्यायचा आहे, सांगितल्याप्रमाणे तुमच्या यथाशक्ती जो घरात दिवा आहे तो घ्या, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे. आता तुम्ही संध्याकाळी समजा तुम्ही संध्याकाळी बसणार आहात सेवेला, देवघरासमोर बसायचं आहे, धूप दीप लावून घ्यायचा आहे आणि त्या निरांजनामध्ये जो निरांजन घेतला आहे आपण मोठा, तो निरांजन घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला आज म्हणजे आजपासून तुम्हाला आज सर्वप्रथम त्याच्यामध्ये एक तुपामध्ये भिजवलेली फुलवात लावायची आहे.
ही अशी फुलवात सगळ्यांकडे असेल, सगळ्यांना माहिती पण असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला ही फुलवात आज पहिला दिवस आहे गुरुपुष्यामृत योगाचा, त्याच्यामुळे आज तुम्हाला निरांजनामध्ये एक पहिली वात लावायची आहे तुपामध्ये भिजवलेली. आता शुद्ध गाईचं तूप असेल तर अतिउत्तम, नाहीच आहे तर घरात जे तुमच्याकडे दूध येतं त्याचे साय असेल, त्याचे तुम्ही जे तूप काढता, जे बिटाळाचा हात लागलेला नसेल, कशाचा हात शिवता शिवत झालेला नसेल असं तूप घ्या. मग गाईचं असेल म्हशीचं असेल तरीही चालेल, काही नाही. फक्त आज परत सांगते, श्रद्धा भक्ती महत्त्वाची, सेवा महत्त्वाची. तर तुम्ही तूप घ्यायचं आहे, तुपामध्ये ह्या वाती बुडवून ठेवायच्या आहेत. आपल्याला जेवढ्या चोवीस दिवसात लागणार आहेत तेवढ्या त्या वाती तुम्हाला भिजवून घ्यायच्या आहेत. आणि आज तुम्हाला एक तुपात भिजवलेली वात त्या निरंजनामध्ये लावायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या, उद्या तुम्हाला काय करायचं, एक वात ही आज आपण केली, याच्यावर सेवा याच्या म्हणजे ही जळवून जाळली आपण वात देवघरासमोर तुपात भिजवलेली, तर ही काढून घ्यायची. जी काजळी जी आहे ती जपून ठेवायची आहे, टाकून द्यायची नाही. काजळी एका पिशवीमध्ये जमा करून ठेवायची. आज एक लावली, परत उद्या त्याच टायमिंगला तुम्हाला संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी आज सेवा केली गुरुवारी तर उद्या पण संध्याकाळी तीच दिवा लावायचा आहे. आणि तुम्हाला परत काय करायचं, उद्या काय करायचं, दोन वाती लावायच्या आहेत. दोन आहेत तुपातल्या वाती, तर ह्या दोन अशा घ्यायच्या आणि ह्या तुम्हाला दोन अशा लावायच्या आहेत. तर अशा ह्या उद्या दोन, मग ती तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी सहा, सातव्या दिवशी सात, आठव्या दिवशी आठ, नवव्या दिवशी नऊ, दहाव्या दिवशी दहा, अकराव्या दिवशी अकरा वाती, बाराव्या दिवशी बारा वाती, अशा चढत्या क्रमाने बारा दिवस बारा वाती लावायच्या आहेत. तुपात भिजलेला एकाच टायमिंगला त्याच टायमिंगला बसून दिवा लावायचा आहे. आणि बारा दिवस बारा वाती लावल्या, त्यानंतर तुम्हाला बारा म्हणजे पूर्ण बारा, आणि बारा वाती घेतल्यावरती आपण बाराव्या दिवशी त्या काही एकत्र असे तोंड चिटकत नाही, त्याच्यामुळे अशा जरी राहिल्या फक्त त्या तुपात भिजवून लावायच्या आहेत सगळ्या. तर लावल्या तेराव्या दिवशी, मग आपल्याला तेराव्या दिवशी काय करायचं, परत बारा वाती लावायच्या आहेत. मग तेराव्या दिवशीपासून आपल्याला उतरत्या क्रमाने खाली यायचं आहे चोवीसाव्या दिवसापर्यंत. म्हणजेच तेराव्या दिवशी बारा वाती, मग आपल्याला चौदाव्या दिवशी काय करायचं अकरा वाती, नंतर अकरा वाती, नंतर पंधराव्या दिवशी असं उतरत्या क्रमाने तुम्हाला यायचं आहे. सॉरी हां बाराव्या दिवशी बारा वाती, तेराव्या दिवशी बा बारा वाती, नंतर तुम्हाला चौदाव्या दिवशी परत तुम्हाला काय करायचं आहे अकरा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक अशी तुमची चोवीसाव्या दिवशी एक वात, परत ती एकच वात चोवीसाव्या दिवशी लावायची आहे. आणि तुम्हाला ते अशा अशा प्रकारे हे दिवे लावायचे आहेत. आता कसे लावायचे ते कळालं असेलच तुम्हाला. आता सगळ्यात प्रथम म्हणजे तुम्हाला आता हे दिवे लावताना फक्त दिवा लावलं संपलं उठून गेलं असं नाही. ही दिवा हे जी सेवा आहे ती आपल्याला आर्थिक प्रश्न, आपले जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत ते सगळं प्रॉब्लेम्स नष्ट करणारी सेवा आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार आहे आणि माता लक्ष्मी म्हणजे ही सेवा केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमचे जे काही अडलेले पैसे कुठेतरी अडकले आहेत, धन म्हणजे खूप जणांना ही सेवा करत असताना प्रमोशन झालेलं आहे ना, कोणाची आर्थिक समस्या सुटलेल्या आहेत, धनलाभ झालेला आहे, शंभर टक्के अनुभव आलेला आहे. फक्त श्रद्धेने आणि भक्तीने ही शंभर टक्के ही सेवा करा एवढं सांगेल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आज तुम्हाला संकल्प करायचा आहे. ही सेवा सुरू एक वात आज लावायच्या अगोदर एक टाइम ठरवायचा आहे. त्याच्या आधी देवघरासमोर बसून तुम्हाला संकल्प कसा करायचा सगळ्यांना माहिती आहे. संकल्प करायचा आहे, तुमचं नाव गोत्र सांगायचं, तुम्ही कोणत्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ही सेवा चालू करतात ते सांगायचं आणि नंतर ते तुम्हाला पाणी तांबणामध्ये सोडायचं आहे. आणि हा संकल्पयुक्त सेवा करत असाल तर याच्यामध्ये तुम्हाला मांसाहार करता येणार नाही, मांसाहार वर्ज्य राहील. बाकी तुम्ही ब्रह्मचर्य पाळू शकता किंवा खाण्यापिण्याचे पण काही अटी नाही, म्हणजे दुसऱ्या काही अटी नाही आहेत. तर तुम्ही ह्या गोष्टी फक्त म्हणजे एवढी एकच अट आहे की ब्रह्मचर्य आपलं सॉरी मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे, मांसाहार खाता येणार नाही. तसे मार्गशीर्ष महिना सुरू चालू आहे, कोणीही आपलं हे मांसाहार तर करत नाही, करत नसेलच. तर अशा प्रकारे मांसाहार करायचा नाही, संकल्पयुक्त सेवा आहे, मध्ये सोडता पण येणार नाही. आता तुम्हाला ही सेवा चालू कर चालू केली समजा तुम्ही आज उद्या परवा मध्येच तुम्हाला विटा म्हणजे चार दिवस तुमची मासिक धर्म आला स्त्रियांना, तर तिथे सेवा स्किप करायची. समजा तीन दिवसापर्यंत सेवा केली तुम्ही तीन वातींची, तर चौथ्या दिवशी तुम्हाला समजा मासिक धर्म आला तर तुम्ही ते चार पाच दिवस थांबायचं आहे. पुन्हा सहाव्या दिवशीपासून चार वाती पाच वाती सहा वाती कंटिन्यू सेवा करायची. पण सुतक आलं समजा, तर सुतक आलं तर आपल्या तिथे सेवा स्टॉप करायची आहे, तिथून पुढे ती सेवा सुरू करायची नाही, कारण की सुतक आल्यावरती आपल्याला परत सेवा ती कंटिन्यू नवीन सुरू करायची असते. पण आता पुढल्या वर्षी गुरुपुष्यामृत योग केव्हा येईल त्यावेळेस तुम्हाला ती सेवा परत सुरू करता येईल, पण सुतक फिटल्यावर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की बाहेरगावी जाणार असाल, कुठे लग्नाला एखाद्या दिवसात आज लग्न आहे जायचं आहे, तर तुम्ही ती सेवा करून जा किंवा आल्यावरती त्या टायमिंगला घरी या आणि ती सेवा करा. ही सेवा संकल्पयुक्त करणार आहे, त्याच्यामुळे चुकवता येणार नाही आहे. सेवा तुम्हालाही करावीच लागणार, त्याच्यामुळे आधीच विचार करूनच संकल्पयुक्त ती सेवा सुरू करा. तर तुम्हाला आता कळालं असेल वाती कशा लावायच्या, त्याचे नियम काय आहेत किंवा काही अटी आहेत का ते तुम्हाला कळालं असेल. तर त्यातल्या त्यात तुम्हाला दिवा लावल्यावर आता काय सेवा करायची आहे ते पण सांगते, कारण की नुसतं दिवा लावून बसायचं नाही आहे, त्याच्यामुळे काही माता लक्ष्मी प्रसन्न होणार नाही आहे. जसं दिवा आपण रोज देवघरात लावतो सकाळ संध्याकाळ दुपार, पण आपला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण हा तुपातली एक वातीचा आज एक वात लावणार आहे, त्याच्या रोज लावणार आहात तुम्ही, तर तो दिवा लावल्यावरती तुम्हाला तुम्हाला काय करायचं आहे, सेवा करायची आहेत. आपल्या आपल्या तो जोपर्यंत ती वात जळत आहे तोपर्यंत तुम्हाला स्वामींचा एक माळ जप करा. व्यंकटेश स्तोत्रम जे तुम्हाला पंधरा ओवींचं नित्यसेवेमध्ये आहे ते पठण करायचं आहे. नंतर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे नित्यसेवा ते पठण करता येईल. नंतर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळेस, मा नंतर तुम्हाला मा, मा, माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे, महालक्ष्मीचा गायत्री मंत्र जो आहे तो तुम्हाला सोळा वेळेस पठण करता येईल. कमलात्मक मंत्र सोळा वेळेस, कुबेर मंत्र सोळा वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र तुम्हाला एक माळ किंवा सोळा वेळेस तुम्ही त्यावेळेस तो दिवा सुरू आहे तोपर्यंत तुम्ही ती सेवा करू शकता. नंतर तुम्हाला अजून व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला सांगितलं किंवा विष्णू सहस्त्रनामाचं पठण, जे छोट्या छोट्या सेवा आहेत, माता लक्ष्मीच्या जे काही सेवा आहेत त्या सगळ्या सेवा तुम्हाला तो दिवा चालू आहे तोपर्यंत ज म्हणजे जळून संपेपर्यंत तो दिवा आपल्याला काही ना काहीतरी सेवा चालू करायच्या आहेत आणि रोज त्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. असं नाही की एकच माळ आपण स्वामींची केली, तर तसं नाही, आपल्या सगळ्या माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण ह्या से सेवा करत आहोत. आणि आपले जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स, मोठे मोठे आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, जिथे मेहनत करतो आहे, कष्ट करतो आहे, पण नशिबाची साथ मिळत नाही आहे आणि तीच नशिबाची साथ आपल्याला सेवेमुळे मिळणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला सेवा करायच्या आहेत. तुम्हाला ज्या सेवा माता लक्ष्मीने ज्या काही सेवा करता येईल सगळ्या सेवा करायच्या आहेत. सोळा सोळा वेळेस प्रत्येक आपला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, कमलात्मक मंत्र असेल, नंतर तुम्हाला अजून जे काही श्रीम जो लक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे, श्रीम श्रीम श्रीम, त्याचं तुम्हाला एक माळ करता येईल. स्वामींची एक माळ करा. अशा प्रकारे व्यंकट स्तोत्र पंधरा म्हणजे ते पठण करा. सिद्ध कुंचिका स्तोत्रम आहे ते पठण करा. कनकधा कनकधारा स्तोत्रम आहे ते पठण करा. महालक्ष्मी अष्टकम स्तोत्रम आहे ते पठण करा. भरपूर सेवा नाही आहेत, फक्त दोन दोन तीन तीन मिनिटाच्या प्रत्येक सेवा आहेत. फक्त ती दिवा पूर्ण जळून संपेपर्यंत आपल्याला ते सेवा रोज करायच्या आहेत. असं नाही की नुसतं बसायचं. सेवा केलं, कारण की कुठलीही सेवा कुठलीही सेवा ही आपल्याला कशी करायची आहे, मंत्र साधनेने करायची आहे, तरच ती देवता प्रसन्न होत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. आणि रोज जो दिवा जाळल्यानंतर जी काजळी उरेल ती काजळी जपून ठेवायची आहे, फेकून द्यायची नाही, लगेच जपून ठेवायची. चोवीस दिवसांची सेवा पूर्ण झाली आपली की आपल्याला ती ज्या वाती आहेत, जी काजळी आहे उरलेली वातीची, ती तुम्हाला नंतर प्र निर्मल्यामध्ये प्रवाहित करून द्यायची आहे. तर तुम्हाला नियम अटी सेवा कळाली असेल, अतिशय प्रभावशाली सेवा आहे. आपल्या केंद्रातून ही सेवा सांगितली जाते आर्थिक लक्ष्मी प्राप्तीसाठी. त्याच्यामुळे तुम्हाला पण काही प्रॉब्लेम्स असतील लक्ष्मी प्राप्तीचे, आर्थिक प्रॉब्लेम्स असतील किंवा इतर उद्योगधंदे व्यवसायामध्ये काही तुम्ही हा व्यवसायाच्या ठिकाणी पण तुमचा उद्योगधंदा आहे, तुम्ही तिथे पण ही सेवा करू शकता. उद्योगधंद्याच्या व्यवसायाच्या ठिकाणी बुटीक असेल तिथे पण ही सेवा करू शकता, चालेल. कारण की प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये देवघर तर असतंच, तिथे पण ही सेवा करू शकता, तिथे पण बरकत होण्यासाठी लाभदायक ठरेल. तर अशा प्रकारे आजची सेवा माहिती आणि प्रभावशाली सेवा आहे, नक्कीच चुकवू नका. मी तर हात जोडून विनंती करेल, नक्कीच चुकवू नका. आणि ही सेवा माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.